नमस्कार मित्रो हो मित्रो हो देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी नुकत्याच एका योजनेची घोषणा केलेली आहे, ती म्हणजे pm suryoday yojana. मित्रो, ही योजना आता राज्यामध्ये नेमकी कशा पद्धतीने राबवली जाणार, यासाठी अनुदान नेमकं किती दिलं जाणार, अर्ज नेमका कशा पद्धतीने आणि कुठे करायचा, असे अनेक प्रश्न असतानाच मित्रो हो या योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे. ती अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रो हो थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो व्हिडिओ स्किप न करता नक्कीच शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेला बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो पाहूयात पीएम सूर्योदय योजनेसंदर्भात ही महत्त्वाची अशी अपडेट. तर मित्रो हो, पीएम सूर्योदय योजना ही राज्यात राबवण्यास सुरुवात झालेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील सात जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवली जाणार असून प्रत्येक जिल्ह्यामध्ये पंचवीस हजार सोलर बसवण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. तर मित्रो या योजनेअंतर्गत राज्यातील पावणे दोन लाख घरांवरती सोलर बसवण्यासाठी एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत मुदत देखील देण्यात आलेली आहे. तर मित्रो आता या पीएम सूर्योदय योजनेअंतर्गत घरावरती सोलर बसवण्यासाठी अनुदान नेमकं किती दिलं जाणार आहे, तर चाळीस टक्के अनुदान मित्रो हो यासाठी दिलं जाणार आहे. म्हणजेच रूफटॉप सोलर योजनेमध्ये देखील मित्रो हो एक किलो वॅट पासून तीन किलो वॅट पर्यंत चाळीस टक्के अनुदान दिलं जातं. या अंतर्गतच मित्रो आता पीएम सूर्योदय योजनेअंतर्गत देखील घरावरती सोलर बसवण्यासाठी चाळीस टक्के अनुदान दिलं जाणार आहे, म्हणजे जवळपास चोपन्न हजार रुपये अनुदान हे लाभार्थ्यांना दिलं जाणार आहे. तर मित्रो आता ही योजना राज्यामध्ये राबवण्यास सुरुवात झालेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये सात जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेले आहे. त्यामध्ये सात जिल्हे कोणकोणते आहेत, तर पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, नागपूर आणि अकोला या सात जिल्ह्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर या सात जिल्ह्यांमध्ये मित्रो हो एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक जिल्ह्यामध्ये पंचवीस हजार सोलर हे इन्स्टॉल केले जाणार आहेत आणि यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी अर्ज करावेत अशा प्रकारचं आवाहन देखील अकोला जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी मित्रो हो केलेला आहे. मित्रो आपल्याला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल आणि पहिल्या टप्प्यामध्ये आपल्या जर जिल्ह्याचा समावेश असेल तर आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. I smart या वेबसाईटवरून आपल्याला अर्ज करता येणार आहेत. तर मित्रो हो पीएम सूर्योदय योजनेसंदर्भात ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजे पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.